अमरनाथ यात्रेवर हल्ला झालेला होता, त्या अनुषंगाने जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांचं एक विधान आलेलं आहे. काश्मीरची समस्या ही कायदा सुव्यवस्था नसून आपण परकीय शक्तींशी दोन हात करतोय, या सगळ्यामध्ये परकीय शक्तींचा हात आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि दहशतवाद्यांच्या घुसखोरीमध्ये देखील त्यांचा हात असल्याचं मेहबूबा मुफ्तींनी म्हटलंय. या सगळ्याबद्दल नेमकं काय म्हटलंय जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी, बघूया.
क्योंकि कश्मीर में हम कोई लॉ एंड ऑर्डर की लड़ाई नहीं लड़ रहे हैं। जब तक इसमें पूरा मुल्क हमारा साथ नहीं देता है, पूरी पॉलिटिकल पार्टीज हमारा साथ नहीं देता है, तब तक हम ये जंग नहीं जीत सकते। इस जंग में बाहर के फोर्सेस इन्वॉल्व हैं, इन्फिल्ट्रेशन हो रही है, बाहर से मिलिटेंट आ रहा है और उनकी कोशिश यही होती है कि किस तरह से हम जम्मू कश्मीर के माहौल को ख़राब करें। ऐसे में होम मिनिस्टर साहब का जो सपोर्ट रहा, पूरे कंट्री का जो सपोर्ट रहा, जिस तरह से पूरे मुल्क में भाईचारा बना रहा, क्योंकि जो दुश्मन था उसकी ये कोशिश थी कि ये अटैक करके पूरे मुल्क में हम कम्युनल राइट्स करें। मैं अपने मुल्क के लोगों की बहुत शुक्रगुजार हूँ, होम मिनिस्टर साहब की बहुत शुक्रगुजार हूँ कि उन्होंने इस मुश्किल वक्त में हमारा साथ दिया और ये जो लड़ाई इस वक्त हो रही है जिसमें बाहर की ताकतें शामिल है और अब तो बीच में बदकिस्मती से चीन ने भी इसमें हाथ डालना शुरू किया है। मुझे खुशी है कि हमारी तमाम पॉलिटिकल पार्टीज, तमाम लोग एकजुट हो गए हैं। कश्मीर की समस्या का जो है हम खुल के सब इकट्ठे मुकाबला कर रहे हैं।
Madam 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 madam, धारा 370 हटाने बात हुई है क्या?
देखिए, धारा 370 को अभी आपने देखा होगा जब जीएसटी हमने पास किया तो हमारे प्रेसिडेंट ऑफ इंडिया ने उसको रीअफर्म किया कि धारा 370 जबकि जीएसटी को लागू करते वक्त धारा 370 का खास ख्याल रखा जाना चाहिए, क्योंकि धारा 370 जम्मू कश्मीर के लोगों के जज्बात के साथ जुड़ी है और हमारा रिश्ता धारा 370 और आपस में जज्बाती रिश्ता जुड़ा हुआ है, जिसको हाल ही में प्रेसिडेंट ऑफ इंडिया ने दोबारा जो उनका ऑर्डर आया, ऑर्डिनेंस जो उनका आया, उसमें बाज़ाब्ता उन्होंने 370 को।
आणि या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी थेट श्रीनगरहून आपले प्रतिनिधी प्रशांत कदम आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, हल्ला झाल्यानंतर मेहबूबा मुफ्तींनी गृहमंत्र्यांची भेट घेतली आणि आता हे वक्तव्य आलंय.
अश्विन, खरं तर अमरनाथ हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती जम्मू काश्मीर सरकारच्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं, कारण अमरनाथच्या यात्रेवरती अशा पद्धतीने आतंकवादी हल्ला होऊ शकतो हे सांगण्यासाठी कुठल्याही IB अलर्टची गरज नाहीये.
हो. हो हो. हम्म हम्म. हो
अतिशय धोकादायक अशा सगळ्या मार्गातून ही यात्रा जी आहे ती मार्गक्रमण करत असते आणि साहजिकच आहे की राज्य सरकारचा कायदा आणि सुव्यवस्था हा प्रश्न जो आहे तो राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे आणि जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांना या सगळ्या हल्ल्यानंतर टार्गेट केलं जात होतं.
हो बरोबर. हो हो. हम्म
त्या पार्श्वभूमीवर त्यांचं हे विधान आहे आणि गृहमंत्र्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे आज राजनाथ सिंग यांची, आणि त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्था हा मुळात काश्मीरच्या एकूण सगळ्या प्रश्नाचा काहीही त्याच्याशी संबंध नाहीये, तर नेहमीप्रमाणे त्यांनी बाहेरच्या म्हणजे परकीय शक्तींकडे हात दाखवलेलं आहे.
हम्म हम्म. हो. हम्म.
देखील आता जे वातावरण आहे सध्याचं, म्हणजे गेल्या 2 दिवसांपासून सातत्यानं पुलगाम असेल, बारामुल्ला असेल, या 2 ठिकाणी जवळपास 5 ते 6 अतिरेकी जे आहेत ते मारले गेलेले आहेत. आणि पार्श्वभूमीवरती मेहबूबा मुफ्ती यांना नेमक्या कुठल्या परकीय शक्ती कडे बोट दाखवायचंय हे कळत नाहीये. कदाचित आपली चूक किंवा जे राज्य सरकारचं अपयश आहे ते त्यांनी पुन्हा एकदा या परकीय शक्तींचा आधार घेतला असावा.
प्रशांत, धन्यवाद या माहितीबद्दल.